भारताच्या अंतराळ परिदृश्यात खाजगी क्षेत्र एक मोठं उड्डाण करत असून देशाच्या युवा शक्तीच्या नवोन्मेषाची जोखीम स्वीकारण्याची क्षमता आणि उद्यमशीलता एका नव्या उंचीवर पोहोचली आहे, त्याचंच हे प्रतिबिंब आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. स्कायरूट या भारतीय स्टार्टअपच्या इन्फिनिटी या हैदराबादमधील संकुलाचं उद्घाटन त्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केलं, त्यावेळी ते बोलत होते. आगामी काळात भारत जागतिक उपग्रह परिसंस्थेत एक आघाडीचा देश म्हणून उदयाला येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमारे अधिकार और हमारे अधिकतर स्पेस स्टार्टअप्स इसकी शुरुआत बहुत छोटी टीम से हुई है और मुझे इन सबको पिछले पांच छह साल में लगातार मिलने का अवसर मिला है। कभी दो लोग, कभी पांच साथी, कभी एक छोटा सा किराए का कमरा। टीम छोटी थी, संसाधन सीमित थे, लेकिन इरादे नई बुलंदी छूने के हैं। यही वो भावना है जिसने भारत में प्राइवेट स्पेस रिवॉल्यूशन को जन्म दिया है।
मर्यादित संसाधनांच्या मदतीनं सुरू झालेल्या भारताच्या अंतराळ प्रवासाच्या महत्त्वाकांक्षा अमर्यादित असल्यानं स्वप्नांची उंची संसाधनांनी नाही तर संकल्पांनी ठरत असल्याचं सिद्ध झालं, असं ते म्हणाले.
हमने भारत के स्पेस सेक्टर में ऐतिहासिक रिफॉर्म्स किए। सरकार ने स्पेस सेक्टर को प्राइवेट इनोवेशन के लिए ओपन किया। नई स्पेस पॉलिसी तैयार की गई। हमने स्टार्टअप्स को, इंडस्ट्री को इनोवेशन के साथ जोड़ने का प्रयास किया। यानी भारत ने बीते छह सात वर्षों में ही अपने स्पेस सेक्टर को एक ओपन, कोऑपरेटिव और इनोवेशन ड्रिवन इकोसिस्टम में बदल दिया है।
स्कायरूटच्या विक्रम वन या पहिल्या कक्षीय रॉकेटचं अनावरणही पंतप्रधानांनी या निमित्तानं केलं. उपग्रहांना आपल्या कक्षेत नेण्यासाठी हे रॉकेट उपयुक्त ठरणार आहे. या अत्याधुनिक संकुलात बहुप्रक्षेपण वाहनांची रचना, विकास, एकीकरण आणि चाचणीच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
यासाठी दोन लाख चौरस फुटांमध्ये आवश्यक सुविधा उभारण्यात आल्यात. दर महिन्याला एक कक्षीय रॉकेट बनवण्याची या संकुलाची क्षमता आहे. स्कायरूट ही भारताची अंतराळ क्षेत्रातली खाजगी कंपनी आहे. भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या पवन चंदना आणि भरत ढाका यांनी या माजी विद्यार्थ्यांनी या स्टार्टअपची उभारणी केली आहे. भारत आणि इंडोनेशियामधील तिसरा संरक्षण मंत्री संवाद आज नवी दिल्लीत झाला. संरक्षण.